नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ज्या ज्या डी एड बी एड उमेदवारांनी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा टी ई टी दोन हजार पंचवीस जे की तेवीस नोव्हेंबरला घेण्यात आलेली होती, ती परीक्षा ज्यांनी ज्यांनी दिली आहे त्यांच्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत आनंदाची आणि महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहोत. तर झालं काय मित्रांनो, तेवीस नोव्हेंबरपासून तर आजपर्यंत उमेदवारांना आतुरता होती ती म्हणजे टी ई टी परीक्षेच्या निकालाची, आणि आज तुमची जी प्रतीक्षा आहे ती संपलेली आहे. कारण काय, तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने त्यांच्या Maha T E T dot nic dot in या संकेतस्थळावर जी फायनल आन्सर की आहे ती या ठिकाणी टाकलेली आहे. तर बघा मित्रांनो, त्यासंबंधीचं या ठिकाणी आपल्याला प्रसिद्धी निवेदनसुद्धा आपल्याला या ठिकाणी त्यांनी आपल्या संकेतस्थळावर दिलेलं आहे, ते सुद्धा या ठिकाणी बघून घेऊ. तर बघा, परीक्षा दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ती परीक्षा झाली होती. त्यानंतर अंतिम उत्तरसूची म्हणजेच फायनल आन्सर की बाबत या ठिकाणी आपल्याला निवेदन पाहायला मिळत आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेची अंतरिम उत्तरसूची म्हणजे तात्पुरती जी उत्तरसूची होती ती दिनांक एकोणवीस बारा रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती आणि बहुतेक उमेदवारांनी ती तात्पुरती उत्तरसूची पाहिली. ती उत्तरसूची पाहिल्यानंतर बऱ्याच उमेदवारांना या ठिकाणी संधी देण्यात आली होती. त्यांच्या लॉग इनमध्ये एक टॅब उपलब्ध करून देण्यात आला होता की जर तुम्हाला एखाद्या प्रश्नावर काही आक्षेप असेल, म्हणजे तुम्हाला वाटते की तुम्ही बरोबर सोडवले आणि परीक्षा परिषदेने त्याचं उत्तर चुकीचं दिलं आहे, अशा प्रकारे जर कोणाला काही शंका असतील तर त्याबाबत आक्षेप नोंदवण्यासाठी त्यांनी मुदत देण्यात आली होती. तर या परीक्षेच्या पेपर क्रमांक एक व पेपर क्रमांक दोनच्या प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी किंवा आक्षेप असल्यास ते परीक्षा परिषदेकडे दिनांक सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजे त्यांनी मुदत दिली होती मित्रांनो, सत्तावीस तारखेपर्यंत आपल्याला ते आक्षेप नोंदवायचे होते. दिनांक एकोणवीस बारा दोन हजार पंचवीसच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात आले होते. म्हणजे त्यांनी त्या प्रसिद्धी निवेदनामध्ये ठामपणे सांगितलं होतं की तुम्हाला सत्तावीस बारापर्यंतच तुम्हाला आक्षेप किंवा त्रुटी त्या ठिकाणी नोंदवायच्या आहेत. त्यानंतर विहित मुदतीत प्राप्त झालेल्या लेखी निवेदनांवर विषय तज्ज्ञांचे अभिप्राय घेऊन, म्हणजेच जे की एम एस सी पुणे म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडे जी तज्ज्ञ समिती आहे त्या तज्ज्ञांची या यावर मते घेऊन त्यांचा एकंदरीत आढावा घेऊन त्यांनी उत्तरसूची प्रसिद्ध केलेली आहे. कोणती, तर फायनल आन्सर की म्हणजेच अंतिम उत्तरसूची या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता यावर काय सांगितलं आहे, तर या अंतिम उत्तरसूचीबाबत कोणतेही निवेदने किंवा आक्षेप स्वीकारले जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी आता कोणालाही आक्षेप किंवा यामध्ये बदल करता येणार नाही आणि हीच आहे तुमचा हेच आहे तुमचं शिक्षक पात्रता परीक्षेचं निकाल आणि हीच तुमची फायनल ॲन्सर की असेल. ठीक आहे. या अंतिम उत्तरसूचीनुसार महा टी ई टी दोन हजार पंचवीस या परीक्षेचा निकाल यथावकाश परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याचीही संबंधित परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, आता तुम्हाला निकालाची वाट पाहायची गरज नाही, तर या अंतिम उत्तरसूचीवरून जे तुमचे गुण येणार आहेत तेच तुमचं फायनल रिझल्ट असणार आहे. त्यामुळे निश्चितच तुम्ही मित्रांनो या मार्फत जे Maha T E T dot nic dot in आहे या संकेतस्थळावर जाऊन अंतिम उत्तरसूची या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माध्यमांचं आणि इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी अशा प्रकारे तुम्हाला उत्तरसूची डाउनलोड करून पाहता येईल. आणि उत्तरसूची डाउनलोड करून तुम्ही नक्कीच पहा आणि तुम्हाला या ठिकाणी फायनल किती गुण मिळाले ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलवर जुळून राहा आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सदर व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा.